मी अक्षय मुडावदकर. सगळ्यात आधी तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना दत्त जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज आम्ही परळ इथे स्वामींच्या मठामध्ये आलो आहोत. अतिशय प्रसन्न असं वातावरण आहे आणि आता आगामी एक पुढच्या 2 ते 3 दिवसामध्येच म्हणजे 14 तारखेलाच दत्त जयंती साजरी होणार आहे. आणि दत्त जयंती म्हणजे फार फार मोठा उत्सव आहे खरं तर. आणि याच निमित्ताने मालिकेत देखील दत्त जयंती विशेष भाग दाखवण्यात येणार आहे की ज्या ठिकाणी कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाला त्यांच्या मुलाची मुंज गाणगापूरला नृसिंह सरस्वती महाराजांच्या ठिकाणी करायची आहे. पण मध्ये अशा काही गोष्टी घडतात की त्या अक्कलकोटला येतात, त्यांच्या आणि स्वामींची भेट होते. पण त्या कुटुंबाचा हट्ट हा असतो की मुंज ही फक्त गाणगापूरलाच करणार म्हणून. मग एका पॉईंटला स्वामी त्यांना म्हणतात की एक काम कर, दत्त जयंतीला स्थानावर ये आणि तुझ्या सगळ्या प्रश्नांचा उलगडा होईल. मग आता नेमका तो काय उलगडा होईल, काय घडणार आहे, मुंज कुठे होणार आहे किंवा अशी काय घटना घडणार आहे, या सगळ्या गोष्टींचा उलगडा हा तुम्हाला या 14 आणि 15 तारखेच्या भागांमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. खूप सुंदर भाग आहे, खूप छान मेसेज आहेत आणि स्वामींची म्हणजे त्यांचे वेगवेगळे अवतार जे आहेत, वेगवेगळी रूपं आहेत, ती तुम्हाला पाहायला मिळतील. तर आवर्जून नक्की पहा दत्त जयंती विशेष भाग. आणि दत्त जयंती म्हटलं की खूप आठवणी आहेत, माझ्या वैयक्तिक पण खूप आठवणी आहेत खरं तर लहानपणीच्या. म्हणजे लहानपणापासून मी घरात ॲक्च्युली स्वामींबद्दल म्हणाल तर मी जेव्हापासून मला कळायला लागलं आहे तेव्हापासून स्वामींना मी घरात पाहत आलो आहे. माझे आजोबा हे निस्सीम स्वामी भक्त होते आणि आजोबा नाडीतज्ञ असल्यामुळे त्यांच्याकडे बऱ्याच लोकांची ये जा असायची. त्यामुळे दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा हे 2 दिवस म्हणजे आमच्याकडे एखादा सण दिवाळी दसरा आपण साजरा करतो ना त्याप्रमाणे मी ते साजरे करायचो. सो खूप लोकांची ये जा असायची घरामध्ये. मग घरात आमच्या दोन स्वामींचे 2 फोटोज आहेत मोठे. तर बऱ्याचदा असं व्हायचं की इतके हार, इतके हार असायचे फोटोला की फक्त स्वामींचा चेहरा दिसायचा. आणि मग प्रसाद असेल, म्हणजे प्रसाद पण मला अजून आठवतो की आजी दाण्याचं कूट आणि पिठी साखर असं मिक्स करून तो प्रसाद असायचा. किंवा जी लोकं प्रसाद घेऊन यायची पेढे वगैरे, सो मग त्यात तेही मिक्स करायचो आणि ती चव इतकी अप्रतिम लागायची की अजूनही पण म्हणजे मला आठवतं सगळ्या त्या गोष्टी. आणि बऱ्याचदा असं वाटतं की पुन्हा एकदा मागं जावं आणि त्या गोष्टी अनुभवाव्या, पण नाही शक्य. स्वतः ज्या मेमरीज आहेत, ज्या आठवणी आहेत, सो त्या आपण आठवायच्या, त्यात रमायचं आणि आनंद घ्यायचा. सो अशा माझ्या आठवणी आहेत आणि ऑफकोर्स तुम्हा सगळ्यांच्या पण अशा वेगवेगळ्या आठवणी असतीलच. तर मी एवढंच म्हणेन की आता 14 आणि 15 तारखेला दत्तजयंती विशेष भाग आहे, तेव्हा आवर्जून पहा. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना दत्त जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.